शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मेमाने कृषीदीप या आमच्या यूट्यूब चॅनल तुम्हाला गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध असतं. आणि शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शोभिवंत सूर्यफूल याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. बाबा या शोभिवंत सूर्यफुलाची लागवड कधी केली जाते, बियाणं कुठं उपलब्ध होतं, लागवड करत असताना लागवडीचं अंतर असेल किंवा लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, कोणत्या महिन्यामध्ये शोभिवंत सूर्यफुलाची लागवड केली पाहिजे, त्याचं जी पॅकिंग असते ती पॅकिंग कसं केलं जातं, ती तोडणी असते तोडणी कशी केली जाते, एका बियापासून आपलं उत्पादन किती मिळतं किंवा जे किंमत म्हणतो आपण, बियाण्याची किंमत किती आहे किंवा त्याचं मार्केटिंग कसं होतं, कोणत्या मार्केटला जी विक्री होती, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण सूर्यफुलामध्ये पाहिले की बाबा जे आपण तेलासाठी सूर्यफुलाचा वापर केला जातो, मार्केटमध्ये अशी काही सूर्यफुल आहेत की बाबा त्याचं शोभिवंत सूर्यफूल त्याला म्हणतात की बाबा त्याचा वापर डेकोरेशनसाठी केला जातो. आणि मार्केटमध्ये चालूमध्ये जर पाहिलं तर शोभिवंत सूर्यफुलाला मार्केटमध्ये दर चांगला आहे. तर तुम्ही आता पाहू शकता की मार्केटमध्ये चालू जर तुम्ही रेट पाहिला तर 100 रुपयापासून अगदी 150 रुपयापर्यंत, 150 रुपयापर्यंत 5 फुलाच्या बंचला शोभिवंतच्या सूर्यफुलाला मार्केटमध्ये आता चालूमध्ये दर आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये जर शोभिवंत सूर्यफुलाचे दर जर पाहिले तुम्ही, दर हे पूर्ण सीझन वाईज फ्लक्च्युएट म्हणजे कमी जास्त होत आहेत. आणि बरेच शेतकरी मला काही फोन करून विचारतात, मी मागे ह्याच्या मागे सुद्धा 3 ते 4 व्हिडिओ शोभिवंत सूर्यफुलावर बनवले आहेत आणि काही शेतकऱ्यांना शोभिवंत सूर्यफुलाची लागवड करायची. आता लागवड करताना महत्त्वाचा प्रश्न आला की बियाणं उपलब्ध कुठं होतं. बरेच शेतकरी फोन करतात, काही शेतकरी कमेंट करतात की बाबा मला शोभिवंत सूर्यफुलाची लागवड करायची पण बियाणं उपलब्ध कुठं होतं. शेतकरी मित्रांनो, याचं बियाणं तुम्हाला कृषी सेवा केंद्रामध्ये कुठे भेटून जाईल, जिथं तुमचं जो कृषी केंद्र चालक बियाण्याची विक्री करतोय, म्हणजे तुमचा बाजरी, ज्वारी, मका, हरभरा काही जी विक्री करत असतो त्याच कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला शोभिवंत सूर्यफुलाचं बियाणं भेटून जाईल. आता दुसरा प्रश्न की बाबा शोभिवंत सूर्यफुलाचं बियाणं भेटेल पण त्यामध्ये कोणकोणत्या कंपन्यांची बियाणं अशी चांगली की मार्केटमध्ये मार्केटला विक्री चांगली होते. शेतकरी मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचे बियाणं उपलब्ध आहे. त्यामध्ये माझ्या मागं जो प्लॉट पाहताय तुम्ही, हा sakata seeds कंपनीचं शोभिवंत सूर्यफूल आहे.
सुद्धा शोभिवंत सूर्यफूल येतं, त्याला सुद्धा मार्केटमध्ये मागणी चांगली आहे. असंख्य कंपन्यांच्या असंख्य व्हरायट्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, पण मी तुम्हाला 2-3 ज्या व्हरायट्या स्क्रीनवर दाखवल्या आहेत, मार्केटला त्याला दर आता चालूमध्ये चांगला भेटतोय. आणि मी असं म्हणत नाही की ह्या तीनच व्हरायटी आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून व्हरायट्या मार्केटमध्ये असू शकतात, त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्यानुसारच शोभिवंत सूर्यफुलाची तुम्ही लागवड करू शकता. हा विषय झाला की बाबा शोभिवंत सूर्यफूल कुठे भेटतं. आता दुसरा प्रश्न आला की बाबा त्याची किंमत किती, तर शेतकरी मित्रांनो काय कंपनीनुसार ज्या किमती आहेत ज्या पॉकेटच्या शोभिवंत सूर्यफुलाच्या ह्या कमी जास्त होऊ शकतात. आता चालूमध्ये जर पाहिलं तर अगदी 2000 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत 1000 बियाणं, म्हणजे एका पॉकेटमध्ये 1000 बिया असतात आणि त्याची किंमत पाहिली तर 2000 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत, काहींचं 2700 रुपये, म्हणजे कंपनीनुसार जे रेट आहेत हे रेट शेतकरी मित्रांनो कमी जास्त होत असतात. त्यामुळं किंमत मी सांगितली मला 2000 रुपयापासून 2500 रुपयापर्यंत 1000 बिया. आता तिसरा जो मुद्दा आहे आपला की बाबा एका बियापासनं तुम्हाला एकच शोभिवंत सूर्यफूल येणार आहे. बरेच शेतकरी विचारतात की बाबा एक बी लावलं तर त्याला फोटो येत आहेत का, किंवा त्याला जे आपण सूर्यफूल म्हणतोय सूर्यफूल किती येतात, तर एका बियापासून एकच सूर्यफूल आपल्याला काढण्यासाठी येत असतं. हे आपले 2-3 मुद्दे क्लिअर झाले. पहिलं, कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला भेटणार आहे. दुसरं, तुमचं जे बियाणं आहे बियाण्याची किंमत 2 ते 2.5 हजाराच्या कंपनीनुसार अगदी 3000 पर्यंत सुद्धा असू शकते. आणि नंतर तिसरं जे आहे ते तुम्हाला एका बियापासून एकच शोभिवंत सूर्यफूल भेटणार आहे. आता दुसरी गोष्ट, शोभिवंत सूर्यफुलाची लागवड कोणत्या महिन्यात केली पाहिजे, महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडणारा मेजर प्रश्न की बाबा शोभिवंत सूर्यफुला शेतकरी लागवड तुम्ही 12 महिने करू शकता. आता बरेच शेतकरी काय करतात की बाबा शोभिवंत सूर्यफुलाची लागवड काही शेतकरी सीजनेबल लागवड करतात, काही शेतकरी 12 महिने शोभिवंत सूर्यफुलाची लागवड करत असतात. शेतकरी म्हणून काय होतं की शोभिवंत सूर्यफुलाची लागवड तुम्ही 12 महिने केली तरच तुम्हाला शोभिवंत सूर्यफूल ही परवडेल. महत्त्वाचा विषय आला की बाबा तुम्ही नुसते सीजनेबल लावून उपयोग नाही, तर 12 महिने मी मार्केटमध्ये तुम्ही चालूमध्ये रेट पाहिले तर शोभिवंत सूर्यफुलाचे बऱ्यापैकी रेट हे लगीन सरायला चांगले असतात. आणि चालूमध्ये तुम्ही म्हणता आता मग जून किंवा जुलै महिन्यामध्ये रेट चांगले कसे आहेत. शेवटी शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये काय होतं की मागणी आणि पुरवठ्यावर शेवटी रेट हे तुमचे ठरत असतात. म्हणजे मार्केटला मागणी कशी, पुरवठा कसा आहे, त्याच्यावर जे रेट आहेत हे प्रत्येक फुलाचे रेट हे ठरत असतात. आणि याचा जो वापर आहे शोभिवंत सूर्यफुलाचा वापर तुमचा डेकोरेशनमध्ये केला जातो, इव्हन तुमचा बुके असतो त्यामध्ये केला जातो. म्हणजे बऱ्यापैकी त्याचा वापर हा डेकोरेशनमध्ये आता बरेचसे शेतकरी करायला लागलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आलं की ह्या बियाण्याचा तुटवडा जाणवतो, कारण का हे जे बियाणे हे पूर्ण इम्पोर्ट केलं जातं, म्हणजे आपल्या इथं त्याचं प्रोडक्शन होत नाही, बऱ्यापैकी दुसऱ्या देशातनं ते आयात केलं जातं. आयात केल्यामुळे काय होतं बऱ्यापैकी त्याचा तुटवडा जाणवतो आणि मार्केटमध्ये काय होतं की मागणी आणि पुरवठ्यावर शेवटी तुमचं मार्केट ठरत असलं, म्हणजे मार्केटमध्ये तुटवडा निर्माण झाला आणि मागणी वाढली की तुमच्या शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही शोभिवंत सूर्यफुलाची लागवड करत असताना <clears throat> लागवडीचं जे अंतर आहे दोन सरीतलं अंतर, म्हणजे सरीवर लावत असाल दोन सरीतलं अंतर 2 फूट आणि दोन रोपातलं अंतर 1.25 फूट या हिशोबाने तुम्ही झिगझॅग त्याची लागवड करू शकता. काही शेतकरी सरीवर करतील, काही शेतकरी वाप्यावर करतील किंवा काही शेतकरी नुसतं पूर्ण आपली जमीन असेल मोकळी, त्या मोकळी जमिनीवर काही ड्रीप हातरून सुद्धा तुम्ही त्याची लागवड करू शकता. म्हणजे लागवडीचं अंतर 2 बाय 1.25 वर तुम्ही जरी लागवड केली तरी त्याला काही हरकत नाही. कारण का आपल्याला काय होतं, काय त्याचं आपल्या त्याचं तेल काढायचं नाही, फक्त वाईस मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, थोडंसं उंबलायला लागलं की त्याची तोडणी हे तुमची मुळापासून केली जाते. आणि त्याचं जे पॅकिंग आहे मला स्क्रीनवर दाखवते, त्याचं पॅकिंग कसं केलं जातं, स्लीव्जमध्ये टाकलं जातं. 5 जी ही आहेत 5 काड्या त्या स्लीव्जमध्ये टाकायच्या आणि स्लीव्जमध्ये टाकल्यानंतर त्याचं जे पॅकिंग आहे रबर वरच्या साईडने एक स्लीव्हजला वर रबर लावायचा, खालच्या साईडला एक स्लीव्हजला रबर लावला जातो आणि त्या हिशोबाने 5 फुलाचं पॅकिंग हे शोभिवंत सूर्यफुलाचं केलं जातं. आणि मार्केटमध्ये काय होतं, काही शेतकरी बॉक्समध्ये पाठवतात तर काही त्याला त्याचे बंच हे 10-10 फुलाचे 10-10 10-10चे बंच बांधतात आणि त्या हिशोबाने ते मार्केटला पाठवत असतात. दुसरी गोष्ट, ह्याचा जो कालावधी काढणीचा शोभिवंत सूर्यफुलाचा, तर काढणीचा कालावधी हा पावसाळ्यामध्ये 50 ते 55 दिवसामध्ये काढणीसाठी, म्हणजे 2 महिन्यापर्यंत तुम्ही लमसम धरून चाला, पण पावसाळ्यामध्ये काय 4-5 दिवस थोडंसं आरले येऊ शकतं. अगदी 50 ते 55 दिवसामध्ये, अगदी 60 दिवसामध्ये शोभिवंत सूर्यफूल हे शेतकरी मित्रांनो काढणी येत असतं. त्या हिशोबाने तुम्ही त्याची लागवड करू शकता. त्याच्या पाठीमाग पाहू शकता की प्लॉटचा आता हार्वेस्टिंग चालू आहे. निम्मा प्लॉट हार्वेस्टिंग केलेला आहे आणि निम्मा प्लॉट आता काय थोडा प्लॉट हार्वेस्टिंग करायचा जर काही त्याची विरळणी चालू आहे. आता ज्यावेळेस आपण शोभिवंत सूर्यफुलाची काढणी करतोय, तर काढणी करत असताना मी स्क्रीनवर दाखवतोय बाबा थोडंसं उमलायला लागलं की त्याची खालनं काढणी करून घ्यायची, कारण का जास्त उमललेलं फुल मार्केटमध्ये चालत नाही, त्याला दर थोडा कमी भेटतो. त्यामुळे हार्वेस्टिंग करताना आपल्याला महत्त्वाची काळजी घ्यायची, थोडंसं त्याचा पिवळा आतला भाग दिसायला लागला की तुम्ही त्याची हार्वेस्टिंग करून घ्यायची, जेणेकरून काय होतं की मार्केटला गेल्यानंतर शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचायला 3 ते 4 दिवसाचा सुद्धा कालावधी लागू शकतो. त्यामुळं त्यांच्यापर्यंत जास्त पूर्ण ते फुल उमलतं. त्यामुळं हार्वेस्टिंग करताना महत्त्वाची काळजी घ्यायची. ज्यावेळेस आपण शोभिवंत सूर्यफुलाची काढणी करणार आहे, काढणी करत असताना नॉर्मल थोडासा भाग आतला उमलायला लागला की त्याची काढणी करून घ्यायची. ही महत्त्वाची काळजी शेतकरी मित्रांनो घ्यायची. तर रोगकिडींचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो, रेग्युलरमध्ये रोगकिडींचा प्रादुर्भाव काय आहे किंवा मावा तुडतुडा आळी, म्हणजे हलक्या हलक्या तुम्ही त्याला फवारणी घेऊ शकता. थोडं उगवण्याला त्याला हमल्याची वगैरे फवारणी करू शकता, जेणेकरून मावा तुडतुडा थ्रिप्स आळीचा प्रादुर्भाव आणि 2-3 फवारण्या हलक्या हलक्या जर तुम्ही आळीच्या केल्या तरी तुम्ही त्याला रोगकिडीवर नियंत्रण मिळू शकता. याला काय मुळकूज नाही, बाकीच्या काही गोष्टी नाही, फक्त एकदा त्याची उगवण क्षमता चांगली झाली की त्याला जे फवारण्या 3 ते 4 फवारण्या तुम्ही केल्या की शॉर्टकटमध्ये अगदी शोभिवंत सूर्यफूल तुमचं मार्केटला येईल. आपण शेतकरी मित्रांनो लागवडीपासून अगदी काढणीपर्यंत मी वॉटर सोल्युबल तुम्ही द्यायचं ठरलं तर 1919 असेल, 1261 असेल, 1-2 वेळा तुम्ही दिलं, जास्त काय त्याला खताची गरज नाही. किंवा तुम्ही बेसलमध्ये जरी अगदी 24-24 वगैरे वापरलं किंवा 1846 जरी वापरलं त्यामध्ये तरी अगदी ते न खत सोडता सुद्धा ते शोभिवंत सूर्यफूल तुमचं मार्केटला येईल. चांगलं चांगलं तुमचे 100% पैसे होणार. पण लागवड करत असताना टप्प्याटप्प्याने लागवड करा, एकदम मार्केटला ते माल आणू नका. आणि जे बाजारभाव म्हणतोय, हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो शोभिवंत सूर्यफुलाचे लगीन सराईला चांगले असतात, म्हणजे दिवाळीच्या पुढे बाजारभाव वाढायला चालू होतात, अगदी जूनपर्यंत बाजारभाव चांगले असतात. आणि आता चालूमध्येच पाहिलं, आता सुद्धा शोभिवंत सूर्यफुलाला मार्केटमध्ये दर चांगला आहे, त्यानुसार तुम्ही शोभिवंत सूर्यफुलाची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, शोभिवंत सूर्यफुलाविषयी लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन आपलं आता तुम्हाला मी सरळ आणि सोप्या भाषेत तुम्हाला समजायला सांगितलेले आहे. पण अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, मला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करा, अजिबात विसरू नका. आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.